आपल्याला किती वेळा असं जाणवलंय की आपण एखादं ध्येय ठरवलंय, पण ते पूर्ण करण्यासाठी आलेला तणाव, त्याच्यामध्ये आलेली डिस्ट्रॅक्शन्स किंवा उतावळेपणामुळे आपण त्याच्यामध्ये मागे पडलोय. आपल्याला आपल्या चिंतेमुळे, आपल्या स्ट्रेसमुळे शरीरावर, मनावर काहीतरी परिणाम घडत आहेत. चिंतन, नामजप, स्तोत्रपठण यामुळे यावर काही उपाय मिळतो का? याबाबत विज्ञान काय सांगतं? चला जाणून घेऊयात. या पॉडकास्टमध्ये यावर आपण बोलणार आहोत, तर पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 26व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. रामदास स्वामींनी 25व्या श्लोकात सांगितलं होतं की हे मना, इतरांच्या उपदेशाचा, इतरांच्या बोलण्याचा वीट मानू नकोस, कंटाळा वाटून घेऊ नकोस. कदाचित यातून तुला तुझ्या समस्येचे उत्तर सापडेल. इतरांच्या बोलण्याने दुःखी होण्याऐवजी त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ समजून घेण्याचा प्रयत्न कर. ही भौतिक सुख संपत्ती ही क्षणिक आहेत आणि ते सर्व नष्ट होणार आहेत, मात्र परमार्थाची गोडी ही अवीट आहे. आता ह्या 26व्या श्लोकामध्ये काय म्हणतात ते बघूयात. श्लोक असा आहे: देहेरक्षणाकारणें यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. याचा शब्दार्थ असा होतो की देहाच्या रक्षणासाठी, हे शरीर राखण्यासाठी आपण कितीही प्रयत्न करतो तरी शेवटी आपल्याला यम किंवा काळ घेऊनच जातो. तेव्हा मना, आपल्या मनामध्ये पुढे कसं होईल बरं आपलं, या भविष्याची चिंता सोडून दे आणि रघुरायाची, या रामचंद्राची मनोभावे सेवा कर. आता हा झाला शब्दार्थ. भावार्थामध्येच आपण वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करू शकतो. आता खरं बघायचं तर खरं सुख किंवा आपल्याला मानसिक स्थिरता कधी बरं मिळते याचा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. किंवा एखादी गोष्ट आपण का करतो आहे ह्याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. म्हणजे आपण ती गोष्ट अशीच कोणीतरी मला सांगताय म्हणून करतोय का मला त्याच्या मागचा उद्देश काय आहे, त्यांनी मला काय फायदा होणार आहे याचा आपण विचार करतोय. आता इथे भौतिक फायद्यांचा आपण नेहमीच विचार करताना दिसतो की ह्याच्यातून मला काय मिळणार आहे, म्हणजे जर का मी एखाद्या डीलवरती साईन केलं तर त्यांनी माझा आर्थिक फायदा होणार आहे का, किंवा समजा मी एखादं डाएट केलं तर मला ऑब्व्हियसली माझं शरीर सुंदर होणार आहे, किंवा मी एखादी काय ॲमेझॉनवरती किंवा कुठल्याही एखादी ऑनलाईन डील किंवा ऑनलाईन एखादी गोष्ट घेताना मला कळतं की हां बाबा ह्याच्याबरोबर मला ही ऑफर मिळणार आहे, ह्याच्यासोबत मला ही डील मिळणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या भौतिक, की ज्या मला प्रत्यक्षात दिसणार आहेत आणि त्या काही काळाने निघून पण जाणार आहेत. म्हणजे ती ऑफरही खूप काळासाठी राहणार नाही, किंवा मी एखादं सौंदर्य प्रसाधन घेतलेली गोष्ट खूप काळ मला काय ते त्याचा इफेक्ट देणार नाही, ते कधी ना कधीतरी जाणार आहे. पण मनाचं सौंदर्य किंवा माझ्या पर्सनॅलिटीमध्ये असणारे असे काही काही पैलू आहेत की जे लाईफ लॉंग राहणार आहेत आणि किंबहुना माझ्या मरणानंतर सुद्धा ते लोकांच्या लक्षात राहण्याची शक्यता आहे. आणि आपण हे सगळं कोणत्या कारणाने करतोय हे जर का आपल्याला क्लिअर असेल किंवा ह्याची जर का आपल्याला काय त्याला म्हणतात स्पष्टता असेल, तर ते काम करताना, ती गोष्ट करताना जी आपली चिडचिड होते किंवा आपण दुसऱ्याच्या सांगण्यावरनं जेव्हा एखादी गोष्ट करतो तेव्हा जो आपल्याला मानसिक त्रास, त्रागा होतो किंवा त्या व्यक्तीसाठी सुद्धा मनामध्ये बऱ्याचदा चांगले विचार येत नाहीत, त्याच्याने त्रास खरं तर कोणाला होतो, तो त्रास आपल्याला होतो. त्या सगळ्या गोष्टी वेळेमध्ये पूर्ण करायचा येणारा ताण असेल, मनाविरुद्ध करावी लागणारी गोष्ट असेल, या सगळ्या गोष्टींनी काय होतं तर आपलं मानसिक आरोग्य बिघडतं ते बिघडतंच, पण त्याचे परिणाम शारीरिक गोष्टींवरती पण दिसायला लागतात. फॉर एक्झाम्पल, बऱ्याचदा आपण बघतो की पेपर लिहिताना जर का अभ्यास झाला नसेल तर मुलं इकडे तिकडे बघत असतात, कुठून काहीतरी मिळतंय का बघतात, किंवा कोणी माझा मित्र मला मदत करतोय का, मला उत्तर सांगतोय का असं बघतात. आणि त्यावेळी ज्यावेळेस कुणाच्या लक्षात येत नाही तोपर्यंत ही गोष्ट ठीक आहे, पण ज्यावेळेस ही पकडलं जातं त्यावेळेस मग ते घरी कळणं असेल किंवा त्या भीतीने काय फेफरं येणं असेल, हातापायाला घाम सुटणं असेल, पोटात गुडगुड होणं असेल, टेन्शन येऊन सगळ्या गोष्टी आजारी पडणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण वेळच्या वेळी काम न केल्याचे परिणाम आहेत का बरं? म्हणजे ती परीक्षा ह्याच्या मागचा उद्देशच समजून न घेतल्यामुळे आपण तो जो काही गोष्ट करतोय त्याला काही अर्थच राहत नाही ना, म्हणजे आपण फक्त शिकतो आणि ओकून देतो असं होतं. आता हीच परीक्षा आपण आपल्याला किती समजलंय ह्याचा जर का एक भाग म्हणून बघितलं की आपण रोज अभ्यास करतोय, आपल्याला रोज काही ना काहीतरी वर्गामध्ये नवीन गोष्ट शिकायला मिळते आणि ती मला किती समजली आहे आणि त्याच्यातून पुढे मला जर का ती पाठ करायची तेव्हा किंवा ती मला पुढे ॲप्लिकेशनमध्ये करायची असेल लाईफमध्ये तर मी ती किती प्रमाणात करू शकतो, ह्या अँगलने मी जर का तो शिकायचा प्रयत्न केला तर कदाचित मला या परीक्षेचं टेन्शन नाही येणार आणि हे जे फिजिकल सिम्पटम्स दिसत आहेत तेही दिसणार नाहीत. आता ह्यासोबत जसं मुलांच्या दृष्टीने ही गोष्ट महत्त्वाची आहे, तशीच ती पालकांची किंवा त्यांच्या केअरटेकर्सच्या दृष्टीने पण महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्या मुलाला किती येतं आहे हे तपासणारी ती परीक्षा आहे. त्याच्यासाठी मला मुलाला माराझोडा आणि भरपूर मार्क मिळवा अशी परिस्थिती नाही आहे. त्याला त्या कन्सेप्ट कळल्या नसतील तर त्या कन्सेप्ट कशा कळतील, त्याचं ॲप्लिकेशनमधनं ते कसं कळेल, त्याचा ताण न येता रोजच्या रोज मी कशा प्रकारे छोट्या छोट्या मार्गाने छोट्या छोट्या घास करून त्या मुलाला ती गोष्ट कशी भरवू शकेन की जेणेकरून त्याच्या कन्सेप्ट क्लिअर असतील आणि लिहायच्या वेळेला ती लिहायची प्रॅक्टिस म्हणून आपल्याला फक्त प्रॅक्टिस करून घेणं शक्य होईल. व्यवहारामध्ये त्या कन्सेप्ट वापरताना त्या कशा वापरायच्या, जरी त्या मी पहिलीला शिकलेले असेल, जरी त्या मी दहावीला शिकलेले असेल किंवा कॉलेजमध्ये शिकलेले असेल, त्या कन्सेप्ट कशा वापरल्या जातात ह्याचं प्रॅक्टिकल त्या मुलांना करता येईल. ह्या अनुषंगाने किती वेळा आपण अभ्यास करतो आणि करत असू तर त्या मुलांना परीक्षा हा टेन्शनचा भाग नाही राहत, ते केलेले समजण्याची गोष्ट राहते आणि त्याच्यातून ते सहजतेने बाहेर सुद्धा पडताना दिसतात. म्हणजे एखाद्या उद्देशाशिवाय आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो ना, तेव्हा आपण कितीही जरी प्रयत्न केले तरी आपल्याला त्याच्या मनासारखे परिणाम नाही मिळत. म्हणजे मग आदल्या दिवशी तुम्ही जागून अभ्यास करा नाही तर काही करा, ज्यांना त्या कन्सेप्ट कळलेल्या आहेत त्यांना चांगले मार्क मिळतात. आणि तुम्ही कधीही कधीही कितीही वेळा विचारा, कसंही ॲप्लिकेशन करायला सांगा, त्यांना ते जमतं. तर आपण हा विचार नक्की केला पाहिजे की आपण एखादी गोष्ट जेव्हा एखाद्या उद्देशाने समजून घेऊन करतो तेव्हा ती गोष्ट आपण जास्त ॲक्युरेटली किंवा व्यवस्थित करायचा प्रयत्न करतो. आता ह्या सगळ्यामध्ये जर का जीवनामध्ये जसं हे एखाद्या छोट्याशा परीक्षेचं मी उदाहरण दिलं, तसं जीवनाचाही काही ना काहीतरी उद्देश असेल ना हो, की मी काय करतोय. म्हणजे 9 to 5 job करणं हे माझं उद्देश आहे किंवा घरासाठी कमवणं हे माझं उद्देश आहे, तेही उद्दिष्ट असू शकतं. मग ते मी उत्तमाचं करतो का? मी ज्या ठिकाणी काम करतो तिथं माझं 100% देतो का? हां, मी ठरवलेल्या गोल्स असतील, मग ते उद्देश LifePurpose मध्ये मोठं असेल नाही तर छोटं असेल. म्हणजे मी माझ्यासमोर माझं समजा का असा उद्देश आहे, मी ठरवलं असं की हां, मी मला मिळालेल्या वेळेतनं माझ्या मुलांसाठी काही गोष्टी शिकवेन, त्यांच्याबरोबर वेळ घालवेन, क्वालिटी टाईम घालवेन, हे सुद्धा उद्दिष्ट असू शकतं. आणि प्रत्येकाचं LifePurpose हे मोठंच असेल असं नाही, छोटंही असू शकतं. ते अर्थात ती शोधायची गोष्ट आहे, ती अशी काही आपल्याला रेडी टू ईट सारखी मिळणार नाही आहे.
आणि ती शोधल्यावरतीच सापडणारी गोष्ट आहे. कदाचित मी हे पॉडकास्ट करणं हे माझं LifePurpose असू शकतं. मग ते मी किती 100% देण्याचा प्रयत्न करते, मी त्याच्यासाठी वाचन करते का, त्याच्यासाठी विचार करते का, ते जास्तीत जास्त आकर्षक होईल याचा विचार करते का, दिला जाणारा कंटेंट हा मला पटतो का आणि त्यातल्या काही गोष्टी तरी मी करून बघायचा प्रयत्न करते का, आणि जर का करत असेन तर मग मी म्हणू शकतो की हां, मी माझ्या लाईफ पर्पजच्या दृष्टीने एक तरी पाऊल पुढे गेले. आता ह्याच्यामध्ये काही वैज्ञानिक किंवा काही रिसर्चचे पेपर्स पण मध्ये आले होते की ज्यांचे काहीतरी पर्पज आहे ना आयुष्याला, ज्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी त्यांनी गोल सेट केलं आहे की त्यांची एकतर फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली असते आणि त्यांचे स्ट्रेस लेवल पण बऱ्याचदा कमी असते, की त्यांना माहिती असतं आपण ही गोष्ट का करतोय, कोणत्या कोणत्या मार्गाने करणार आहोत, त्याचे तुकडे कसे केलेले आहेत, आणि त्यांचं मानसिक स्वास्थ्यही जास्त चांगलं असलेलं दिसून येतं. आता ह्या श्लोकात जे सांगितलं ना की शरीराची काळजी करणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. तुम्हाला एका सर्टन लेवलपर्यंत तुमचं शरीर हे सुदृढ निरोगी असणं गरजेचं आहे. ते जर का नसेल तर तुम्ही कुठलंच काम व्यवस्थित 100% नाही देऊ शकणार. मग ते स्वतःचं काम असेल, नाही तर तुमच्या LifePurpose, तुमच्या देशासाठीचं काम असेल, समाजासाठीचं काम असेल. तुम्ही 100 वेळा आजारी पडणार असाल तर कोणतीच गोष्ट तुम्हाला व्यवस्थित करता येणार नाही. सो सुदृढ शरीर, त्याच्यासाठी असणाऱ्या गोष्टी, मग व्यायाम असेल, आहार, योग्य आहार असेल, योग्य मनात म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सुदृढ शरीरासाठी गरजेचं आहेत. पण तेवढ्यावरती न थांबता खरं मानसिक समाधान हे मनाच्या किंवा कशामध्ये आहे तर भक्तीत आहे. म्हणजे एखादी काम श्रद्धेनं करणं आणि ध्येय ठेवून, स्पष्ट ध्येय ठेवून ते काम, त्या कामावरती श्रद्धा ठेवून करणं, ह्यानी कदाचित हे मनाचं समाधान मिळतं आणि तशा प्रकारे करणं जास्त गरजेचं आहे. आता हे बऱ्याचदा होतं बरं का. आणि एखादी गोष्ट आपण ठरवली की आपली कशी परीक्षा सुरू होते ना, तशीच परीक्षा ही बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या बाबतीत सुद्धा होत असणार आहे बघा, की एखादं 1 जानेवारीला सगळेजणच व्यायामाचं एक रेझोल्युशन घेतात की नाही यावर्षी मी व्यायाम करणार आहे, उत्तम डाएट करणार आहे, ह्याव ट्याव, आणि 4 दिवस करतात, जिमला जातात आणि 5व्या दिवशी काहीतरी होतं आणि परत सगळं कोलमडून पडतं. म्हणजे हे डिस्ट्रॅक्शन्स हे खूप येतात आणि त्याच्यामुळे ताणसुद्धा येतो बरं का, की आपण जे ठरवलंय ते आपलं होतच नाही, हां, किंवा त्यांनी आपल्याला बऱ्याचदा डिमोटिवेटसुद्धा होतं की आपण होणारच आहे. तर बऱ्याचदा मी उदाहरण असं देते की जे वजन कमी करण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न करत असतात त्यांचं वजन पहिल्यांदा सुरुवातीला होतं भरभर भरभर कमी पण होतं, पण एका लेवलनंतर ते कमी होण्याचं थांबतं. मग तिथे आपले एफर्ट्स कधी कधी कमी पडायला लागतात की नाही, ह्याने काही इफेक्टच होत नाही, मग आपण ते मदत सोडून देतो का? आणि जेव्हा आपलं हे तणाव म्हणजे ह्याचं जेव्हा आपल्याला टेन्शन यायला लागतं, स्ट्रेस यायला लागतो, तेव्हा हे परत आपण त्या विशेष सायकलमध्ये अडकून राहतो, बरोबर आहे. मग त्यांनी मग बाकीच्या गोष्टी आपण ते सोडून देतो मध्येच, मग त्याच्या शरीरावरती काही ना काहीतरी परिणाम व्हायला लागतात. हां, किंवा ह्याच्यासाठी गरज काय आहे, तर आपण एकदम आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेरचं ध्येय ठेवून चालेल का बरं? तर नाही चालायचं ना. याच्यासाठी आपल्याला त्या ध्येयाचे आपल्या गरजेनुसार, आपल्या कॅपॅसिटीनुसार छोटे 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 भाग करणं गरजेचं आहे. म्हणजे जसं मी इंट्रो पहिल्या ह्याच्यामध्ये म्हटलं की आपल्याला तो ध्येय गाठण्यासाठी एकदम मी किटो डाएट करून किंवा एकदम 7 दिवसामध्ये मी वजन 7 किलो कमी करणार हे असं नाही होणार. जर का माझं वजन हे माझ्या अपेक्षित वजनाच्या पेक्षा 20 किलो जास्त असेल तर मला ते एकदम रिड्यूस झाल्यावरती सुद्धा त्रास होणार आहे. आणि त्याच्यासाठी जर का मी टेन्शन घेतलं की ही 10 दिवसांनी माझी स्पर्धा आहे, असं नाही होणार. त्याच्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप चिकाटीनं, सातत्यानं काही ना काहीतरी प्रयत्न करायची गरज आहे. जेव्हा आपण एखादे उद्देश आपला साध्य करताना जेव्हा सतत अडथळे येत जातात तर ते त्या अडथळ्यांनी आपला खच्चीकरण होतंच. मग त्याचं कधी कधी हे फक्त मनाशी, मानसिक खच्चीकरणाशी संबंधात येत नाही बरं का, तर कधी कधी हे सामाजिक वातावरणाने सुद्धा खच्चीकरण होतं की म्हणजे सारखे जर का डिमोटिवेट करणारे लोक आजूबाजूला असतील, ह्यांनी काय होणार आहे, ह्याला तर होतच नाही, बघा ह्याच्याकडे, म्हणजे हसणारे असतील, टोमणे देणारे असतील, अशा लोकांचं ऐकण्याने आपण जर का मोटिवेट होत असू तर अशा वेळी आपण काय करणं गरजेचं आहे? तर ते जे सांगतायत त्याला चॅलेंज म्हणून आपण घेऊ शकतो का, त्याच्याकडे पॉझिटिव्ह वेने बघू शकतो का, की हां आपण स्वतःला केलेल्या गोष्टींसाठी जी शाबासकी देऊ शकतो का, की येस आज तू लवकर उठलीस, आज तू या महिन्यामध्ये ठरवल्याप्रमाणे आठवड्यातनं 5 वेळा ती गोष्ट कन्सिस्टंटली करू शकलीस, तू स्वतःला स्टार देऊ शकतेस का, स्वतःला शाबास देऊ शकतेस का? बाकीचे काय म्हणतायत ते म्हणू देत, पण तू तुझ्या ध्येयावरती ठाम राहून शांत मनाने, शांत चित्ताने ह्याच्यावरती स्टिक राहू शकतेस का, शकतोस का? आणि जर का हे करत असू तर स्वतःच्या स्वतःला शाबासकी देऊन पुढच्या स्टेप्ससाठीचं मोटिवेट स्वतःच करणं गरजेचं आहे. आता स्वतःच्या प्रयत्नांवर आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे बरं का, की जसा लक फॅक्टर ह्याच्यामध्ये आहे गरजेचा, तसंच स्वतःच्या फक्त लक फॅक्टरनी गोष्टी होणार नाहीत, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न पण करणं गरजेचं आहे आणि त्या स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास ठेवणंही गरजेचं आहे.
जसं ह्या श्लोकात म्हणलंय, करी रे मना भक्ती या राघवाची, म्हणजे मनामध्ये आपल्या ध्येयाला, इथे तर रामदास स्वामींचे भक्ती ही प्रभू रामचंद्राच्याशी केंद्रित आहे, पण आपण प्रभू रामचंद्रांना मनामध्ये ठेवूच शकतो, पण त्यासोबत आपण जे ध्येय ठरवलंय त्या ध्येयाला सुद्धा मनामध्ये ठेवून त्यावर जर का श्रद्धेने आणि चिकाटीने ती गोष्ट सातत्याने करत राहिलो तर आपल्याला आपल्या जीवनाचा उद्देश साध्य करण्यासाठीची ऊर्जा नक्की मिळू शकते. आणि त्याच्यासाठी आपण जसं आधी म्हटलं तसं छोटे छोटे गोल आणि त्याला काहीतरी आपण एक शाबासकी देतोय आणि त्याच्यातून आपण पुढच्या पुढच्या पावलांवरती जातो. आता ह्याच्यामध्ये वैज्ञानिक सुद्धा काही किंवा सायकोलॉजिस्टने सुद्धा काही गोष्टी आपल्याला वाचायला, म्हणजे मला तरी काही गोष्टी सापडल्या की आपला जर का पॉझिटिव्ह माइंडसेट असेल आणि Perseverance असेल तर आपली रेझिलियन्स कॅपॅसिटी पण वाढते. म्हणजे आपण खाली किती जरी आलो तरी परत नव्याने उभे राहू शकतो. त्यामुळे श्रद्धा जर का मनामध्ये असेल, कोणत्याही गोष्टीवर असेल, कोणत्याही एनर्जीजवरती असेल, तर हा मानसिक तणाव कमी होण्यासाठी मदत होते. आणि चिकाटी जेवढी असेल तेवढी आपण उद्देशाच्या दृष्टीने सतत एक एक पाऊल पुढे जातो. आता आपल्याकडे बऱ्याचदा असं बघितलं जातं बघा की मंत्र Chanting किंवा वेगवेगळे स्तोत्र आहेत, हे स्तोत्र म्हण, ते स्तोत्र म्हण, ह्या स्तोत्र आणि किंवा या श्लोकामध्ये सुद्धा म्हटलं आहे बघा की करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. आता या चिंतेवरती, या स्ट्रेसवरती ह्या नामजपाचा किंवा या स्तोत्रपठणाचा, ध्यानाचा काही परिणाम होतो का बरं? तर आपल्याला जर का काही सायंटिफिक एव्हिडन्स बघायचं झालं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसून येतात की आपण जर का एन्झायटी आणि स्ट्रेस कमी होण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा फायदा होताना दिसतो की आपण जर का मनामध्ये नामजप करत असू किंवा सतत एखाद्या गोष्टीचा विचार करत असू तर त्याच्यामध्ये आपली जी एक मानसिक ऊर्जा त्याच्यामध्ये जी अडकून राहते ना, की एक आपल्या मनामध्ये सारखी घंटा वाजत राहते, तर ते जर का कमी करायचं असेल तर आपल्याला नामजपाने त्याचं एक माध्यम मिळतं की त्याच्यामुळे आपल्या हे जे distraction आहे ते कमी होतं. आणि ज्या कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपीमध्ये अटेन्शनल डेव्हलपमेंट म्हणतात ते आपल्याला ह्या नामजपानी करणं शक्य आहे. किंवा स्तोत्र पठण, मंत्र उच्चार आपण जेव्हा करतो तेव्हा आपले श्वास मंदावतात, आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम जी आहे ती सक्रिय होते, त्यामुळे आपले ताण कमी होतो. कुठलाही नामजप आपण जेव्हा 30 मिनिटं करतो तेव्हा आपले काय त्याला म्हणतात, तणावाचे जे हॉर्मोन्स असतात ते कमी होताना आपल्याला दिसतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा आपण गटामध्ये हे नामजप किंवा अशा गोष्टी करतो तेव्हा हे तणावाचे जे हॉर्मोन्स आहेत ते खूप वेगाने कमी होताना दिसतात. आणि जेव्हा मोठ्या आवाजात करतो तेव्हा ते चिंता वगैरे सुद्धा कमी झाल्याचे आपल्याला दिसून येतात. कॉर्टिसोल पातळी आपली कमी होताना दिसते. आणि जेव्हा आपण एखाद्या मंत्रामध्ये ध्यान करतो तेव्हा सुद्धा हे रक्तदाब असेल, चिंता असेल, ह्याच्यावरती नियंत्रण मिळताना आपल्याला दिसतं. आपली प्रतिकारक शक्तीसुद्धा वाढताना दिसते. आता या सगळ्यासोबत ना आपला Focus, त्याच्यानंतर आपली स्मरणशक्ती आणि कॉग्नेटिव्ह रेझिलियन्ससुद्धा या सगळ्या गोष्टींनी वाढताना दिसते. आता ह्याच्यामध्ये मला एक 2-3 रिसर्च पेपर वाचनामध्ये आले होते, त्याच्यामध्ये असं दिसलं की काही अभ्यासांमध्ये असं दिसलं की अल्फा, थिटा, गॅमा हे जे ब्रेन वेव्ज असतात त्याच्यामध्ये बदल या नामजपामुळे होतो. मेंदूची लवचिकता वाढते, भावनात्मक नियंत्रण वाढतं किंवा एखाद्या ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करण्याची आपली क्षमता वाढते. त्याच्यामध्ये आता मग तुम्ही ओमसारख्या गोष्ट, ओमकाराचा जप असेल किंवा हा कृष्ण नामाचा जप असेल, रामनामाचा जप असेल, अशा कोणत्याही प्रकारच्या जपानी ह्या गोष्टीमध्ये आपल्याला ह्या बदल होताना दिसतात. त्याच्यामध्ये त्यांनी त्या रिसर्च पेपरमध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करून ह्या सगळे रिसर्च केले होते. आता ह्याच्यामध्ये मी समरी तुम्हाला सांगते की साधारणपणे ओमकाराचा जप केल्याने साधारणपणे वर्किंग मेमरी वाढते किंवा जी एक भीती असते, तणाव असतो, ते अमॅगडाला जे जे आहे त्याची सक्रियता कमी होते आणि इम्पल्सिव्हिटी कंट्रोलमध्ये येते, निर्णय क्षमता वाढते आणि मानसिक कार्यक्षमता सुधारते. वैदिक मंत्रांच्या जेव्हा आपण त्याच्यामध्ये जे प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे त्यांनी नियमित पठण केलं तर विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढते, मानसिक कार्यक्षमता सुधारते. आता भावनिक संतुलनामध्ये सुद्धा याचा परिणाम होताना आपल्याला दिसून येतो की एखादी गोष्ट आपण पुनरावृत्तीमध्ये म्हणतो, म्हणजे आता जेव्हा जप करतो किंवा एखादं नाम आपण स्पेसिफिकली म्हणतो, एखादा मंत्र एखादा स्पेसिफिकली म्हणतो, तेव्हा तणाव, चिंता, राग तर कमी होतातच, पण मानसिक आरोग्य सुधारत सुधारत जातं आणि सकारात्मक विचारांमध्ये जास्त वाढ होते. नैराश्य असेल किंवा निगेटिव्ह इमोशन्स असतील हे कमी होते, हृदयाची धडधड कमी होणं असेल किंवा एखाद्या प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशनमध्ये आपण काय त्याला म्हणतात, रिस्पॉन्स देण्याच्या मोडवरती जास्त येतो. आणि शारीरिक आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर एकूणातच स्नायूंची कार्यक्षमता चांगली होते, कारण की श्वास सगळ्या शरीरापर्यंत पोहोचतो, त्यामुळे नैराश्य कमी होतं, सगळ्या शरीराला उत्तम प्राणवायूचा पुरवठा होतो. त्यामुळे ह्याचा नक्की आपल्याला काय त्याला म्हणतात, म्हणजे श्लोकामध्ये म्हटलंय की पुढे अंतरी सोड चिंता भवाची, हे जे आहे ते आपल्याला भक्तीत मन रमल्याने नक्कीच होऊ शकतो, मदत होऊ शकते, स्वास्थ्य सुधारू शकतो. आणि सकारात्मक विचारांवरती सुद्धा याचा परिणाम होताना दिसतो बघा, की जीवनातला प्रत्येक अडथळा, प्रत्येक येणारी समस्या ही सकारात्मक दृष्टिकोनातून आपण पाहिली तर मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक विकास होतोच. या श्लोकानुसार जर का भक्ती आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर आपल्याला चिंता दूर नक्की ठेवता येऊ शकतात आणि मन स्थिर आणि एकाग्र होण्यासाठी नक्की मदत मिळू शकेल. आता ह्या गोष्टीमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, की एक ते चिंता आणि दुसरं आहे चिंतन. स्वतःच्या अनुभवातून शिक्षण घेणं असेल, वाचलेल्या ऐकलेल्या गोष्टी कशा वापरून बघायच्या, कशा अप्लाय करायच्या, त्याच्यानंतर एखादी गोष्ट सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकाराने प्रयत्न करणं असेल, रेझिलियन्स कपॅसिटी वाढवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी या चिंतनाच्या गोष्टी आहेत. पण चिंतेने मात्र आजारपण नक्की मागं लागतं. तर आता तुम्हीच ठरवा की जर का चिंता आपल्याला मागं खेचत असेल, पण चिंतन, स्तोत्रपठण, नामजप, श्रद्धा, चिकाटी, सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला पुढं नेत असेल, तर आपण जीवनाचा उद्देश ठरवून मन भक्ती मार्गामध्ये थोडंसं का होईना रमवून दोन्ही शरीर आणि मन निरोगी ठेवता येईल का? आणि असेल तर ह्या गोष्टींचा नक्की विचार करून आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये तो वापरण्याचा नक्की प्रयत्न करा. आजचा पॉडकास्ट आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये लिहा आणि ध्येयाकडे सकारात्मक दृष्टीने पाऊल टाका. पुढच्या भागात भेटूयात, तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.